shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही हे तीन पदार्थ खाऊ नका, नाहीतर आयुष्यभर वाईट भोग भोगावे लागतील. घरातून लक्ष्मी ही काढता पाय घेईल. कळत ना कळत अनेक संकटांचा सामना करावा लागेल. या दिवशी जितकं महत्त्व मकर संक्रांतीच्या सणाला दिले जाते तेवढंच महत्त्व या दिवशी आपण काय खातो ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. यामुळे त्या दिवशी चुकूनसुद्धा हे तीन पदार्थ खाऊ नका. तर असे कोणते तीन पदार्थ आपल्याला या मकर संक्रांतीच्या दिवशी खायचे नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. येत्या चौदा जानेवारीला मकर संक्रांतीचा हा सण साजरा केला जाणार आहे. हा दिवस आनंदाचा आणि उपभोगाचा म्हणून ओळखला जातो. या दिवशी सर्व जुने रुसवे फुगवे विसरून तिळगुळ दिले जातात. हे तिळगुळ देताना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे देखील म्हटले जाते. पण या मकर संक्रांतीच्या दिवशी काही नियमांचं पालन सुद्धा आपल्याला करावं लागतं. जर आपण या नियमांचं पालन केलं नाही, कळत ना कळत आपल्याकडनं काही चुका झाल्या तर याचे आपल्याला वाईट परिणाम देखील भोगावे लागत असतात. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे पदार्थ सांगणार आहे तर हे पदार्थ आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी दिवसभरामध्ये आणि रात्रीच्या वेळी देखील सेवन करायचे नाही. बऱ्याच वेळा असं होतं की आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, देवांचीही भरपूर सेवा उपासना व्रत करत असतो, तरीही आपल्याला अडचणी संकटांना सामोरे जावं लागत असते आणि आपण म्हणत असतो की मी देवांची इतकी सेवा उपासना व्रत करूनही माझ्या मागे संकट अडचणी का येतात. तसेच बऱ्याच वेळा आपल्या तोंडातून असाही शब्द येतो की मी कुठल्या जन्माचे वाईट भोग भोगत आहे. तर बघा, जर आपण अशा विशेष तिथींवरती काही चुका केल्या, आपल्या हातून काही चुका घडल्या तर त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. आणि म्हणूनच आपण कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, कोणत्याही गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाही. आणि मकर संक्रांत हा जो सण आहे तर हा वर्षातील पहिलाच सण आहे आणि म्हणून या सणाच्या दिवशी आपल्या हातून काही चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत, जेणेकरून याचा वाईट परिणाम जो आहे तर तो वर्षभर आपल्याला भोगावा लागणार नाही. असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी जर आपल्या हातून काही चुका झाल्या तर त्याचे आपल्याला भोग जे आहे तर ते वर्षभर भोगावे लागत असतात.
तर पहा, धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार आणि मद्य सेवन करू नये, कारण सनातन धर्माचा मुख्य सण आणि वर्षातील पहिला सण म्हणून ओळखला जाणारा मकर संक्रांत हा सण दान, उपासना आणि त्यागाचा सण मानला जातो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने मांस व मद्य सेवन करू नये. तसेच या दिवशी मांसाहार हा घरामध्ये सुद्धा आणू नये आणि बाहेर जाऊन देखील सेवन करू नये. या दिवशी सात्विक भोजन करावे असे सांगितले जाते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी दूध देणाऱ्या गुरांचे दूध देखील पिणे टाळावे. तसेच दुधाचा वापर हा चहामध्ये सुद्धा करू नये. असं म्हटलं जातं की या दिवशी दूध देणाऱ्या गुरांचे दूध हे पिले जात नाही, तर आपल्याला हा एक पदार्थ सुद्धा या दिवशी पूर्णपणे वर्ज्य ठेवायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी बघा, कांदा आणि लसूण हा देखील खाऊ नका. हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी लसूण कांदा खाऊ नये, कारण कांदा आणि लसूण तामसिक भोजनामध्ये येतो आणि मकर संक्रांतीच्या दिवशी ते अवश्य टाळावे. असे म्हणतात की तामसिक अन्न खाल्ल्याने माणसाला राग येतो आणि तो रागाच्या भरात वाईट शब्दही बोलू शकतो. या दिवशी कोणीही वाईट शब्द, अपशब्द बोलू नये असं म्हटलं जातं आणि म्हणून या दिवशी कांदा आणि लसूण हे सुद्धा आवर्जून टाळावे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला खीर देखील सेवन करायचे नाहीत. मग ही खीर तांदळाची असेल, मखाण्याची असेल, रव्याची असेल, तर कुठलीही खीर जी आहे तर ती आपल्याला सेवन करायचे नाहीत. कारण यावेळेस देवी जे आहेत म्हणजेच संक्रांती देवी जी आहे तर ती पायस भक्षण करीत आहेत, म्हणजेच खीर खात आहेत. जे देवी करत असते तर ते आपल्याला करायचं नसतं. म्हणून यावर्षी आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही. त्याचबरोबर ती पायस भक्षण करीत आहे, त्यामुळे आपल्याला खिरीचं सेवन देखील या दिवशी करायचं नाही. संक्रांतीचा सण म्हटला की आपल्या घरामध्ये खीर अवश्य बनवली जाते, परंतु तुम्हाला या मकर संक्रांतीच्या दिवशी खीर घरामध्ये देखील बनवायची नाहीत आणि सेवन देखील करायची नाही. त्याचबरोबर तुम्हाला या मकर संक्रांतीच्या दिवशी मुळ्याचं सेवन करायचं नाहीत. जो पांढऱ्या रंगाचा मुळा असतो तर त्या मुळ्याचं सेवन करायचं नाहीत. त्याचबरोबर दुधी भोपळ्याचं सेवन देखील तुम्हाला या दिवशी करायचं नाही. तर ह्या ज्या काही भाज्या होत्या, हे जे काही पदार्थ होते तर हे आपल्या मकर संक्रांतीच्या दिवशी पूर्णपणे वर्ज्य ठेवायचे आहेत. हे पदार्थ आपल्याला घरातही बनवायचे नाहीत, घराच्या बाहेर जाऊनही आपल्याला सेवन करायचे नाही. त्याचबरोबर या दिवशी अजून काही नियम जे आहेत तर ते अवश्य पाळावेत. जसे की या दिवशी आंघोळ केल्याशिवाय चुकूनही अन्न खाऊ नये. बऱ्याच जणांना सवय असते की सकाळी उठल्यानंतरनं ब्रश करतात आणि लगेच चहा पितात, परंतु या दिवशी आपल्याला उठल्यानंतरनं स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतरच आपल्याला जे काही सेवन करायचं आहे तर ते करायचं आहे.
तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे असे मानले जाते आणि म्हणून या दिवशी अंघोळ केल्यावरच अन्न घ्यावे. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या सणाला दान देण्याला खूप महत्त्व आहे. हा दिवस दान, तर्पण, पवित्र नद्यांमध्ये स्नान म्हणून ओळखला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी कोणताही साधू तुमच्या घरी आला तर त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. या दिवशी जो कोणी साधू तुमच्या दारात येईल तर त्याला काहीतरी दान तुम्ही अवश्य करा, कारण हा दिवस पितरांना देखील समर्पित असतो. यामुळे घरातील प्रखर पितृदोष हा दूर होतो आणि घराला पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. यामुळे थोडेफार का होईना दान तुम्ही या दिवशी अवश्य करू शकता. त्याचबरोबर मकर संक्रांत हा सण शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण आहे. शेतकरी हा दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करत असतात. हा सण निसर्गाच्या सान्निध्यात साजरा करण्याचा सण आहे आणि त्यामुळे या दिवशी कोणत्याही झाडाची छाटणी किंवा कटिंग जी आहे तर ती करू नका. झाडांना इजा जी आहे तर ती आपल्याला या दिवशी अजिबात करायची नाही. तसेच या दिवशी गाईला अवश्य तुम्ही घास द्या. या दिवशी तुमच्या घरामध्ये जे पण गोडाधोडाचे पदार्थ बनवणार आहेत तर ते तुम्ही गाईला अवश्य देऊ शकता. यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते आणि घरातील दारिद्र्य हे दूर होते. त्याचबरोबर या मकर संक्रांतीच्या दिवशी तुळशीची पानं तोडली जात नाही, म्हणून या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीची पानं जी आहेत तर ती तोडायची नाहीत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.